G Maharashtra News, एक बुलंद आवाज जनसामान्यांचा.
अवैध बांधकामाला मनपाद्वारे नोटीस देऊन सुद्धा अनधिकृत बांधकाम काही थांबता थांबेना. मुख्यमंत्री यांनी अवैध बांधकामे असेल तर तात्काळ तोडा असे आदेश मनपा आयुक्तांना दिले होते. त्या पलीकडे जाऊन माननीय उच्च न्यायालय यांचे न्यायाधीश यांचे स्पष्ट आदेश आहे, अनधिकृत बांधकामे होता कामा नये. मात्र या आदेशाच्या प्रतिला बोरिवली आर मध्ये विभागातील सहाय्यक आयुक्त संध्या नांदेडकर आणि निलंबित डी ओ कंथारिया आणि सहाय्यक अभियंता दीपक मांजरे यांनी केराची टोपली दाखवली आहे. याचे नवल वाटते. आदेशाचे पालन तर सोडा, सरकारचा कोट्यावधी रुपयाचा महसूल या अवैध बांधकामामुळे बुडतोय. राजरोसपणे मोकळ्या जागी इमारती मोठमोठ्या चाळी निर्माण करण्याचं काम संध्या नांदेडकर यांच्या छत्रछायेखाली व डी ओ कंथारिया व मांजरे यांच्या देखरेखीखाली सर्रासपणे आर्थिक हितसंबंध जोपासत चालू आहे. याबाबत जीवनज्योत सामाजिक सेवा संस्थांचे प्रमुख रवी गवळी यांनी दिनांक दोन हजार बावीस रोजी लेखी विभागातील गोराई मनोरी येथे मोकळ्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम राजबार आणि रेस्टॉरंटच्या मालकाने ग्राउंड अधिक एक मजली आर सी सी बांधकाम डी ओ कंथारिया, ए ई मांजरे व मुकादम यांच्या आशीर्वादाने बिनधास्तपणे उभारली. अवैध बांधकाम ठेकेदार आणि काही शासकीय अधिकारी यांचा काळा पैसा सुद्धा अशा अवैध बांधकामाला लागत असून डबल कमाई अधिकारी करीत असल्याचा आरोप रवी गवळी यांनी केलाय. राजबार आणि रेस्टॉरंट अवैध बांधकामे तात्काळ तोड कारवाई करण्यासाठी जीवन ज्योत सामाजिक सेवा संस्था आक्रमक झाला असून याबाबत जन आक्रोश आंदोलनाचा दिशा ठरवणार आहे. G Maharashtra News, Mumbai.